खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्वशाखीय माळी समाज राज्यस्तरीय परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्वशाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा 16 फेब्रुवारी 2025 रोजी करण्याचे योजिले आहे. त्या अनुषंगाने सदर वधूवर परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन 10 डिसेंबर रोजी GTP stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे येथे पार पडले. सुरुवातीला सर्वप्रथम संत शिरोमणी सावता महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व आईसाहेब सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रतिमा पूजनानंतर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन श्री हिलाल अण्णा माळी, आप्पासाहेब हनुमंत वाडिले, सुशील महाजन, शिवादादा पवार, विलासराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट बाळासाहेब सोनवणे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राचार्य BH Jadhav sir यांनी केले. वधूवर परिचय मेळावा घेण्याची गरज का आहे, तसेच समाजहिताच्या दृष्टीने हे का गरजेचे आहे, या डिजिटल संस्करण भाषेच्या युगात याची गरज किती आणि तरुण पिढीची विचारसरणी, वधूवर यांची अपेक्षा याबाबत प्राध्यापक BB Mahajan, प्राध्यापक नंदन सर, डॉक्टर सुशील महाजन, हिलाल अण्णा माळी, दिलीप आप्पा देवरे, प्राध्यापक अण्णा गुरुजी माळी सर, विलासराव शिंदे यांनी मार्गदर्शन. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब सोनवणे हे होते, तर सूत्रसंचालन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तुकाराम माळी यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक ST Chaudhari sir यांनी केले. यावेळी आयोजकांनी माळी समाजातील सर्व समाजप्रेमींना मेळाव्यास सहकार्य करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी आप्पासाहेब हनुमंत वाडेले, उद्यान पंडित विलासराव माळी, एकनाथ माळी, मिलिंद सोनवणे, कैलास पाटील, BN Birari, Dnyaneshwar Mali, VB Patil, Parmeshwar Buddha Mali, Rajendra Mali, Nandu Mali, Kishore Mali, Madhukar Mali, Ishwar Jadhav, Maruti Borse, doctor Sunil Wagh, Ashok Jadhav, Deepak Mali, Nivrutti Wagh, Sanjay Mali, Santosh Khirnar, Shriram Wagh, Asaram Mali, Kailas Bagul, Mahendra Jagtap, Rakesh Borse, Sumit Chaudhari आदी सर्व माळी समाजप्रेमी व समाज बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर भाऊ माळी, खानदेश माळी महासंघ जिल्हाध्यक्ष धुळे. आज खानदेश माळी महासंघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याच्या ऑफिसचं उद्घाटन इथं आज संपन्न झालेलं आहे. मी तमाम धुळे जिल्ह्यातील माळी समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपण खानदेश माळी महासंघाच्या वधूवर मेळावा 16 फेब्रुवारी 2025 रोजी शाहू महाराज नाट्यगृह इथं संपन्न होत आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांचे बायोडाटे आमच्या GTP stop Dhule इथं ऑफिसला आपण जमा करावे व वधूवर परिचय मेळाव्याला जास्तीत जास्त उत्साहात कसा संपन्न होईल यासाठी आपण सर्वांनी योगदान करावे असे मी माळी समाजाला आवाहन करतो. आणि आज या ऑफिसचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली आहे. तसेच सर्वांना मी परत एकदा विनंती करतो माळी समाजाला की त्यांनी लवकरात लवकर आपले मुला व मुलींचे बायोडाटा हे GTP stop Dhule येथे जमा करावे अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.